श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अकरा दिवसांची दत्त जयंतीपर्यंत आपल्याला स्वामींची कोणती सेवा करायची आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ज्यांनी कोणी एकवीस दिवसांची सेवा चालू केली असेल, ज्यांची सेवा सुरू आहे त्यांनी दत्त जयंतीपर्यंत ते पूर्ण करायचे आहे. पण बरेच सेवेकरी असे आहेत ज्यांना काही अडचणी असल्यामुळे किंवा माहिती नसल्यामुळे त्यांना एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य झालं नाही. त्यांनी काय करायचं आहे आणि जे कोणी एकवीस दिवसांचा संकल्प घेऊन ती सेवा करताय त्यांनी ती कंटिन्यू करायची आहे. तर आज मी तुम्हाला अकरा दिवसांची सेवा सांगणार आहे. म्हणजेच तुम्हाला पाच ते पंधरा तारखेपर्यंत दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला हे अकरा दिवसांची स्वामींची अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला अकरा दिवसांची स्वामींची अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. आता ते सेवा काय करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्याला ह्या सेवेची सुरुवात ते पंधरा तारखेपर्यंत अकरा दिवसाच्या या कालावधीमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा म्हणजेच काय, तर स्वामी समर्थ सारामृताचं आपल्याला पूर्ण पाठ करायचं आहे. एक पूर्ण पारायण आपल्याला करायचं आहे. एक पाठ करणं म्हणजेच काय, तर एक ते एकवीस अध्याय आपल्याला पठण करायचे असतात. असे तुमचे अकरा पाठ होतील. अकरा दिवसांमध्ये तुमचे अकरा पाठ होतील. एका दिवसाला तुम्हाला एक पाठ पूर्ण करायचा आहे. आता मध्येच जर काही सुतक विटार किंवा काही अडचण आली तर तर ते सेवा तुम्हाला पुढे कंटिन्यू करायची आहे. आता ही सेवा सुद्धा तुम्हाला संकल्पयुक्त करायची आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राची सेवा सुद्धा करू शकतात. म्हणजेच काय, तर अकरा माळी जप तुम्हाला अकरा दिवस करायचा आहे. अकरा माळी एक दिवसाला, दुसऱ्या दिवसाला अकरा माळी, असे तुम्हाला अकरा दिवसांपर्यंत अकरा अकरा माळी पूर्ण दत्त जयंतीपर्यंत ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्राचा सुद्धा संकल्प घेऊन ही सुद्धा सेवा करू शकतात. अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र एका एका दिवसाला तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. दुसऱ्या दिवसाला तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर असं तुम्हाला अकरा दिवसांपर्यंत म्हणजे दत्त जयंतीपर्यंत ही सेवा सुद्धा तुम्हाला संकल्पयुक्त करायची आहे. आता हे तिघ सेवांमधनं तुम्हाला जे जमेल ते सेवा तुम्हाला करायची आहे. तर बघा, ज्यांना कोणाला एकवीस दिवसाची सेवा करण्याला शक्य झालं नाही काहीही कारण असल्यामुळे, जसे कोणाला मासिक विटाळ, सुतक किंवा गावाला जाताय, असे बरेचसे कारणांमुळे सेवा करायला ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी पाच ते पंधरा तारखेपर्यंत सेवा सुरू करायची आहे.
तुम्ही ही सेवा मनोभावे करा, नक्कीच तुमची इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. एकवीस दिवसांची सेवा करताय ते सेवा सुद्धा तुम्ही करू शकतात. म्हणजेच काय, तर तुम्ही एकवीस दिवसाचा संकल्प घेऊन जर स्वामी चरित्र सारामृत पठण करताय तर तुम्ही आता अकरा दिवसाच्या सेवेमध्ये अकरा माळी स्वामी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करण्यासाठी तुम्ही संकल्प घेऊ शकतात किंवा मग तारक मंत्राचा संकल्प घेऊ शकतात. तर अशा प्रकारे तुमची एकवीस दिवसांची सेवा सुद्धा होणार आणि अकरा दिवसांची सेवा सुद्धा होणार. तर यामधनं तुम्हाला जे सेवा करायची आहे ते सेवा तुम्ही करू शकता. खूप महत्त्वाची ही सेवा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार. आता ज्यांना सेवा करायला अजिबात वेळ नाही त्यांनी फक्त नामस्मरण करायचं आहे. ज्यांना माळ घेऊन बसणं शक्य नाही त्यांनी अखंड नामस्मरण करायचं आहे. तुम्ही काम करताय, कुठे ट्रॅव्हलिंग करताय, स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. दत्त जयंती आहे, आपल्या गुरूंसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, ह्या सेवा जर आपण आपल्या गुरूंसाठी केल्या तर या सेवांमुळे आपल्याला अनन्यसाधारण फळ हे मिळतंच, त्याचबरोबर आपल्याला आत्मशांती सुद्धा मिळते आणि आपल्याला समाधान सुद्धा मिळतं. बघा, आपण प्रत्येक जण आपल्या आयुष्यात आपल्या जीवनात काही ना काही काम करत असतो, काही बिझनेस करत असतो, काही उद्योगधंदा करत असतो. तर यामध्ये आपली प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातील इतर लोकांची सुद्धा प्रगती होण्यासाठी आपल्याला एखादा तरी गुरु करावा लागतो, जेणेकरून त्यांची सेवा करून आपल्याला भगवंताकडे जाता येईल. भगवंताकडे जाण्यासाठी भगवंताकडे जाण्याचा मार्ग म्हणजेच गुरु आहे आणि आपल्या आयुष्यात आपल्याला एक तरी गुरु हा करावाच लागतो. बघा, हा गुरु तुम्ही कोणताही करू शकतात. तुम्ही ज्या देवांची सेवा करत असाल त्या देवतांनाही तुम्ही गुरु करू शकतात. आता जर तुम्हाला स्वामींना गुरु करायचा असेल करू शकता. तर अतिशय प्रभावी ही सेवा आहे. आपल्या गुरूंसाठी आपल्याला ही सेवा करायचीच आहे. ही सेवा तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा ती सेवा आपल्याला पूर्ण करायची असते. ही सेवा जर तुम्ही केली तर नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. जे नशिबात नाही ते तुम्हाला मिळेल. तुम्ही महाराजांची किती सेवा करता याला महत्त्व नसून किती शुद्ध अंतःकरणाने मनोभावे ही सेवा करता याला महत्त्व आहे. जर तुम्ही फक्त यातली का एकही सेवा केली आणि ती शुद्ध अंतःकरणाने केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. स्वामी आपले मन बघतात, आपण किती मनाने करताय, तुमचा भाव किती शुद्ध आहे हे बघतात. जी कितीही अशक्य अशी इच्छा, कितीही मोठं संकट असो, प्रत्येकाच्या आयुष्यात संकट येतच असतात. जो कोणी स्वामींची सेवा करतो त्यांना या संकटांमधनं स्वामी बाहेर काढतात. आता जर ही सेवा करताना मध्येच तुम्हाला सुतक विटारा आले तर ते दिवस तुम्हाला स्किप करून पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. असे नाही की तुमची सेवा दत्त जयंतीपर्यंत पूर्णच व्हायला हवी, नंतर सुद्धा तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत जेवढी होईल तेवढी तुम्हाला स्वामींची सेवा करायला विसरू नका.
अशा प्रकारे तुम्ही एकवीस दिवसांची सेवा करत असाल तर ते सुद्धा तुम्ही कंटिन्यू करा आणि अकरा दिवसांच्या सेवेमध्ये सुद्धा तुम्ही अकरा माळी स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा तारक मंत्राचा जप करा, किंवा मग तुम्ही अकरा माळी आधीपासून एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये करत असाल तर आता स्वामी चरित्र सारामृताचा संकल्प घेऊन ही सेवा करा. आता ह्या सेवेमधनं तुम्हाला जे शक्य होईल तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ही सेवा करायची आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.